नमस्कार महाराष्ट्र. सांगली शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. बनावट चलनी नोटा बनविण्याचा अड्डा उद्ध्वस्त. एकूण तीन लाख नव्वद हजार रुपयाच्या बनावट नोटा हस्तगत. सांगली शहर पोलिस स्टेशनची उत्तम कामगिरी. Bureau report, N Marathi news.
S P sir Sandeep Ghuge sir, additional S P Ritu Khokar madam व शहर D Y S P Annasaheb Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली पोलिस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंदे त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हेगारी करणारे इसमांना रोखण्याचं आदेश देण्यात आले होते. त्या दृष्टीने श सांगली शहर पोलीस स्टेशनचे डी बी पथक अधिकारी हे काम करीत होते. काल दिनांक सात सहा चोवीस रोजी दुपारी खबर मिळाली की एक इसम बनावट नोटा घेऊन त्या वितरित करण्यासाठी आकाशवाणी केंद्राजवळ येणार आहे. सदरची इन्फॉर्मेशन मिळताच पोलिस ठाण्याची कर्मचाऱ्यांची दोन पथकं तयार करण्यात आली. एक सागर गोडे ए पी I व पी एस I Mahadev Pawar यांच्या आधिपत्याखाली दोन पथकं तयार करून आकाशवाणी केंद्राजवळ रस्त्यावर सापळा रचण्यात आला. खबरीमध्ये मिळालेल्या माहितीच्या वर्णनाचा इसम त्या ठिकाणी आल्यानंतर सदर इसमाला हटकून त्याला जागीच ताब्यात घेण्यात आले. त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये पन्नास रुपये भारतीय चलनी बाजारमूल्य असलेल्या नोटांची दोन बंडलं मिळाली. एक बंडल शंभर रुपये शंभर नोटांचं व एक पन्नास नोटांचं, असे एकूण पंच्याहत्तर नोटा सात किती तीन हजार सातशे पन्नास रुपयांचे नोटा मिळून आल्या. सदर नोटांची तपासणी केली असता सदरच्या नोटा एकाच सिरीजच्या व बऱ्याचशा नोटा एकाच नंबरच्या असल्याचे दिसून आले. छपाई नोटा हुबेहूब पन्नास रुपयाच्या चलनी नोटांसारख्या होत्या, परंतु त्यांचा कागदाचा दर्जा हा सुमार होता. छपाई चांगल्या पद्धतीची होती, त्या खऱ्या नोटासारख्या वाटत होत्या. एकाच नंबरच्या व एका सिरीजच्या असल्यामुळे त्या नोटा बनावट आहेत हे तात्काळ लक्षात आल्याने त्यांना जागीच ताब्यात घेण्यात आले. त्या इसमाचे नाव अहद मोहम्मद शेख, वय चव्वेचाळीस वर्ष, राहणार मिरज असे समजून आले. सदर इसमाला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात सांगली शहर पोलिस ठाण्याला भारतीय चलनातील नोटांची नोटांसारख्या बनावट हुबेहूब नोटा छापून भारतीय अर्थ अर्थव्यवस्थेत हानी पोचवण्याचा कट रचला म्हणून सचिन जयसिंग शिंदे पोलिस हवालदार पाचशे अठ्ठेचाळीस यांच्या सरकारतर्फे फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. सदर आरोपीला अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये व तपासामध्ये त्याने सदरच्या नोटा ह्या त्याच्या स्वतःच्या घरात कारखाना बनवून, छपाईचा कारखाना बनवून स्वतः छापल्या असल्याचे निष्पन्न झाले. त्याप्रमाणे तात्काळ दोन पंचास पाचारण करून सदर त्या ठिकाणी छापा घातला असता नोटा बना बनावट नोटा छापण्याचा एक छोटेखानी कारखाना त्या ठिकाणी असल्याचे दिसून आले. त्या ठिकाणी पोलिसांना स्क्रॅ scanner, printer, offset printing machinery, bond paper, वेगवेगळ्या रंगाची शाई, लॅमिनेटर मशीन, कलर कटिंग, लाकडी स्क्रीन प्रिंटिंग ट्रे, लाकडी पेपर अलाइनमेंट अलाइनमेंट पेटी, हेअर ड्रायर, कलर कागद अशा पद्धतीच्या यांत्रिक साहित्य मिळून आले. त्याचप्रमाणे अर्धवट छापलेल्या बनावट नोटा देखील मिळून आलेल्या आहेत. त्या अद्याप कटिंग करून बंडल बांधणं बाकी होतं. अशा पद्धतीचा एकूण दोन लाखाचा माल त्या ठिकाणी मिळून आला. एक लाख नव्वद एक एकूण मशिनरी व मिळून आले कागद व नोटांची बंडलं असा एकूण बाजार मूल्याप्रमाणे तीन लाख नव्वद हजार रुपयाची मालमत्ता त्या ठिकाणी हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. सदर प्रकरणी पोलिसांना आणखी तपास करण्यात येत असून सदर आरोपीचे आंतर आंतरराज्य कनेक्शन असण्याची शक्यता आहे. कर्नाटकमध्ये किंवा लोकल स्थानिक लेवलवर हे वितरित करण्याची यंत्रणा तो कशा प्रकारे राबवत होता याबाबत तपास चालू आहे. सदर आरोपीला पोलिस आज माननीय कोर्टामध्ये हजर केले असता पाच दिवसाची पोलिस कस्टडी रिमांड मंजूर झालेला आहे. आरोपीचा पूर्व इतिहास, त्याचप्रमाणे आणि त्यांनी किती नोटा अशा प्रकारे बनवून बाजारात वितरित केलेल्या आहे, कोणामार्फत केलेल्या आहेत, याच्यामध्ये आणखीन कोण मोठे साखळे आहे का याबाबत तपास चालू आहे. धन्यवाद.
किती पर्सेंटेज असायचं, म्हणजे किती रुपयाला किती विकायचं?
सत्तर टक्के पर्सेंटेजवर तो नोटा समोरच्या पार्टीला देत होता.
एक्सप्रेसला लागणार आहे का? अरे काय तू ब- ब- म- ही त्याला पहिलीपासून मागं घातलास कुठल्या? तूच आठव म्हणून, तूच आठव मला. तर मी तुला तुला चॅलेंज देतो एक लाख. बावीस चौदाच्या प्रकारात एक लाखाच्या खाली एक.